महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी अश्विता इंगळे. आपण पाहताय Maharashtra Dinman. Maharashtra दिनमानमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जसं जशी आषाढी वारी जवळ येते तसतशा पालख्या पंढरपूरच्या दिशेनं वेगानं मार्गक्रमण करत आहेत. अशातच श्री संत गजानन महाराजांची पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली आहे. या पालखीला अनेक वर्षांची वैभवशाली परंपरा लाभली आहे, जी आजही हजारो भक्तांना आकर्षित करते. या पालखीच्या प्रवासातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील उळेगाव. एकेकाळी श्री संत गजानन महाराज स्वतः या गावात मुक्काम करायचे असं म्हणलं जातं. आजही त्यांची पालखी या गावात विसावते आणि त्यामुळे हे गाव वारकरी संप्रदायासाठी एक पवित्र स्थान बनलंय. श्री संत गजानन महाराज यांची पालखी शेगावहून हजारो वारकऱ्यांसह पायी प्रवास करत सोलापूर जिल्ह्यात पोहोचली आहे. पालखीच्या सोलापूर जिल्ह्यातील आगमनाने सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून ठिकठिकाणी पालखीचं उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. या पालखीत सुमारे 5000 वारकरी सहभागी झाले आहेत, जे गजानन महाराजांच्या जयघोषात पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. परंपरेनुसार श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचा मुक्काम सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक उळे गावात असतो. महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी उळे गावात आणि वाटेत अनेक ठिकाणी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं.
32 किलोमीटरचा सर्वात मोठा टप्पा ह्या पालखीच्या मार्गाचा गजानन महाराज शेगाव पासून ते पंढरपूरपर्यंतचा टप्प्यामध्ये हा सर्वात मोठा टप्पा 32 किलोमीटरचा पार पाडून आज उळ्याला मुक्कामी आलेली आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. तर ही परंपरा खूपच जुनी आहे. स्वतः गजानन महाराज ज्यावेळेस वारीला जायचे पंढरपूरला, तर त्यावेळेस ही उळे इथेच मुक्काम करायचे. तर ही गेले 54 ते आता 56 वर्ष, 56 वर्ष तेव्हापासून या पालखीची परंपरा आहे. त्याच्या अगोदर गजानन महाराज स्वतःच वारीला जाताना आपल्या इथं उळ्याला मुक्काम करायचे आणि ही मोठी परंपरा आमच्या उळ्यानी जपलेली आहे. त्या 32 किलोमीटरचा टप्पा पार पाडून आमच्या उळ्या इथेच मुक्कामासाठी येते.
उळे गावातील ग्रामस्थांनी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी पालखीतील वारकरी आणि भाविकांसाठी मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाची सोय केली होती, ज्यामुळे त्यांच्या पाहुणचाराचं कौतुक सर्वत्र होत आहे. या पालखीच्या गौरवशाली परंपरेविषयी आणि उळेगावच्या संबंधांविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण थेट उळेगावचे सरपंच श्री नेताजी खंडागळे यांच्याशी संपर्क साधलाय. त्यांच्याकडून ऐकूयात या पवित्र परंपरेची गाथा.
तर त्यांच्या मुक्कामाची सोय त्यावेळेस वॉटरप्रूफ मोठा 10,000 स्क्वेअर फुटाचा मंडप तयार केलेला आहे. त्यांच्या राहण्याची सोय, परत आंघोळीची, गरम पाण्याची सोय, त्याचबरोबर टॉयलेटची जवळ 100 फिरते शौचालय आपण त्यांना सोयी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर गरम पाण्याची सोय, त्यानंतर मसाजच्या मशीन आपण उपलब्ध करून दिलेत यावेळेस. आणि सर्व जेवणाची, ह्या जेवणाचं विशेष म्हणजे आम्ही गावकरी सर्व पालखीच्या वारकऱ्यांबरोबर आजूबाजूचे जे सर्व गावातले लोक आहेत तर त्या गावातले लोकही म्हणजे पंचकृषीतले उळे, काशीगाव, बोरामणी पंचकृषीतले सर्व ग्रामस्थ तसंच सोलापूर शहरातून भाविक इथं येतात. तर त्यांच्या महाप्रसादाची सोय आम्ही उळे गावकरी स्वतःच्या वर्गणीतून सर्व मिळून आम्ही करतो. तर 4 ते 5 हजार भाविकांची, वारकऱ्यांची आणि भाविकांची आम्ही जेवणाची महाप्रसादाची सोय करतो.
या संपूर्ण भक्तिपथाची माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी.